मुखेड कंधार आणि देगलूर बिलोली नांदेड या भागातले कुठलं हा ते आहे ना पुढं डॉक्टर अंकुश देवसरकर, मधुकर गिरगावकर, सुभाषराव काटे, शंकर पाटील, अजित अशोकराव पाटील, विजय पाटील, काशीनाथ पाटील, खूप नाव आहेत. सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव भगिनी, आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपलं शिवसेनेमध्ये मी अधिकृतपणे स्वागत करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. बालाजी बालाजी खतगावकर आणि देवसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बिलोली कोणाच्या गिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सर्व जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आज हा शिवसेनेमध्ये मोठा प्रवेश होतोय. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो की गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून, सगळीकडून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही एक ओघ लागलेला आहे, याचं कारण की सरकारचं काम, बाळासाहेबांच्या विचारांचं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराचं, शिवसेनेचं काम यावर आपण विश्वास ठेवताय. आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या दोन वर्षामध्ये या राज्याला आपण पुढे नेतोय, या राज्याचा सर्वांगीण विकास करतोय. एकीकडे विकास आहे शेतकऱ्यांसाठी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी सगळ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी अनेक योजना आपण आणल्या.